गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, shriram samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या तेजोमय वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. मायबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत नक्की ऋषीपंचमी म्हणजे तरी काय आणि या ऋषीपंचमीबद्दल, या ऋषीपंचमीचं नक्की महत्त्व काय आहे आणि ही ऋषीपंचमीची पौराणिक कथा, ही ऋषीपंचमी का साजरी केली जाते, या सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत ना या आज निरूपणामध्ये मिळणार आहेत. आपल्याला माहीतच असेल, पौराणिक ऋषी मुनी होऊन गेले. वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, अत्री, जमदग्नी, गौतम आणि भारद्वाज. बघा, या सात ऋषींच्या पूजेसाठी या ऋषी पंचमीचा सण आहे ना तो विशेष मानला गेलेला आहे. बघा, ही ऋषी पंचमी आहे ना, हा सण भाद्रपद महिन्यामध्ये येतो. बघा, शुक्ल पक्ष पंचमीला या तिथीला हा सण आहे ना तो साजरा केला जातो आणि या दिवशी पाळल्या जाणाऱ्या या व्रताला बघा rushi panchami vrat असे म्हटलं जातं. बघा, थोडक्यामध्ये हे rushi panchami vrat आहे ना, बघा हे काय आहे ते आपल्याला समजलं असेल. आणि ब्रह्मपुराणानुसार चारही वर्णातील महिलांनी या दिवशी आहे ना हे व्रत पाळावं असं सांगण्यात आलेलं आहे. हे हे व्रत आहे ना रजत अवस्थेमध्ये शरीराने केलेल्या स्पर्शानं आणि इतर पापांचे प्रायश्चित्त म्हणून केलं जातं. म्हणजे काय, म्हणजे थोडक्यात आपण पाहूया. मासिक धर्माच्या वेळी नकळत बघा पूजा किंवा या धार्मिक कार्यामध्ये सहभाग घेतला ना की या व्रताने त्यांची पापे नष्ट होतात. असो आपल्या पौराणिक ऋषी मुनींनी वशिष्ठ, कश्यप, विश्वामित्र, अत्री, जमदग्नी, गौतम आणि भारद्वाज या सात ऋषींच्या पूजेसाठी हा दिवस विशेष मानला गेलेला आहे.
म्हणून या दिवशी या ऋषींची विधिवत पूजा करायला हवी आणि या दिवशी दुसरं काहीही खाऊ नये. देवभात तुम्हाला माहीतच असेल, दही आणि देवभात मिक्स करून खाल्लं ना तर ते पुण्य लागतं आणि त्याच्यामध्ये मीठ कधीच वापरू नये. या व्रतामध्ये नांगरलेल्या शेतातून निर्माण झालेल्या सर्व गोष्टी वर्ज्य मानल्या जातात आणि त्यामुळं या नांगरलेल्या शेतातील भाज्या आणि फळं आहेत ना, या दिवशी अन्नाचा वापर कधीच होत नाही. म्हणून हे सर्वांनी लक्षात असू द्या, तरच ह्या व्रताचं तुम्हाला फळ मिळणार आहे. आता आपण पाहूया ही ऋषीपंचमीची व्रतकथा. ही नुसती मानवाने ही नुसती कथा जरी श्रवण केली ना तर याचं पुण्य त्याला लाभत असतं. म्हणून ही कथा आहे ना ती प्रत्येकाने श्रवण करायला हवी. सूत ब्रह्मांड पुराणामध्ये या नैमिष्य अरण्यामध्ये सांगू लागले. ते एके दिवशी शैनका शैनकादिकास म्हणाले, हे ऋषी हो, ब्रह्मदेवानं सीताच्य राजाला अनेक व्रते सांगितली. ते ऐकून सीताच्य राजा ब्रह्मदेवाला म्हणाला, हे सर्व देवांच्या ईशा भगवान ब्रह्मदेवा, तुमच्याकडून मी पुष्कळ व्रते ऐकली. आता सर्व पापांचा नाश करणारं असं व्रत मला सांगा. यावर ब्रह्मदेव म्हणाले, राजा, सर्व व्रतामध्ये उत्तम आणि सर्व पापांचा नाश करणारं असे ऋषीपंचमी हे व्रत आहे आणि या व्रताच्या आचरणानं सर्व पातकांचा समूळ नाश होतो. यावर विशेष मी एक कथा सांगतो. विदर्भ देशामध्ये एक उत्तंक नावाचा एक ब्राह्मण राहत होता. सुशीला त्याची पत्नी होती आणि ती सुशीला होती ना ती खूप मोठी पतिव्रता होती. त्यांना एक मुलगी आणि एक मुलगा होता. अशी दोन प्रकारचे त्यांना मुलं होती. मुलाचं नाव होतं सुविभूषण आणि व्रत बंद झाल्यावर यानं ऋग्वेदादी चार वेदांचे व्याकरण आणि ज्योतिष इत्यादी वेदांचं यांचं उत्तम प्रकारे अध्ययन केलं होतं. मुलीचे लग्न उत्तंकानं कुळीन अशा ब्राह्मण मुलाशी यथाविधी करून दिलं, पण तिच्या दुर्दैवानं तिला लवकरच वैधव्य प्राप्त झालं. म्हणजे काय, म्हणजे तिचा तिचा पती आहे ना, तिच्या पतीचा मृत्यू झाला. उत्तकाची ती उत्तम कन्या कन्या माहेरी येऊन राहू लागली आणि उत्तक ब्राह्मण आपल्या विधवा मुलीच्या दुःखानं अतिशय कष्टी बनला. आपल्या मुलाला घरात ठेवून तो ब्राह्मणश्रेष्ठ उत्तंक आपल्या पत्नीला व विधवा मुलीला बरोबर घेऊन गंगातीरी अरण्यामध्ये जातो.
तिथे आश्रम काढून शिष्यांना वेद शिकवू लागला. एके दिवशी त्याची ती विधवा मुलगी अत्यंत शांत होऊन मध्यरात्रीच्या सुमारामध्ये दगडावर निजली असताना विलक्षण चमत्कार घडला आणि तिच्या अंगावरचे वस्त्र होते ना ती अचानक नाहीशी झाली आणि तिचे शरीर होतं ना ते किड्यांची रास बनली. म्हणजे काय? म्हणजे तिच्या शरीरावर किडे दिसू लागले. बघा, कोडं फुटू लागले. उत्तकांचे हे शिष्य आपापला पाठ घोकीत होते. त्या मुलीची ती अवस्था पाहून ते तसेच तिच्या आईकडे गेले आणि म्हणाले, आई, ती तुमची देवीसारखी पवित्र मुलगी आमच्या समक्ष ती शिळेवर निजली होती, तिथे एकाएकी ती किड्यांची रास झाली असे सांप्रत दिसत आहे. शिष्यांनी येऊन सांगितलेलं हे वर्तमान ऐकून जणू काही वज्रलाप झाला असं वाटून भ्रमिष्टासारखी होऊन ती माऊली तात्काळ आपली मुलगी ज्या ठिकाणी निजली होती ना तिथे लगेच आली आणि आपल्या मुलीचीही तशी अवस्था झालेली पाहून अत्यंत दुःखित होऊन विलाप करू लागली. ऊ बघा, तिचा ऊर भरून आला होता, तिला मूर्छा लागली होती, कारण हे असं दृश्य पाहून कोणत्याही आईला ते वाटेलच ना. काही वेळाने ती शुद्धीवर आली. तिने मुलीला उठवून तिला दोन हातांनी धरून उत्तंक ऋषींजवळ नेले आणि विचारलं, महाराज, ही मुलगी मध्यरात्री निजलेल्या ठिकाणीच कोणत्या वाईट कर्मांनी किड्यांनी व्याप्त झाली ते मला सांगा. आपल्या पत्नीचा हा प्रश्न ऐकून उत्तंक ऋषी क्षण मात्र ध्यान परायणमध्ये झाले आणि ध्यानात आपल्या मुलीनं पूर्वजन्मी काय केलं होतं ते सर्व ज्ञान दृष्टीनं जाणून ते आपल्या पत्नीस म्हणाले, हे प्रिये, ही मुलगी पूर्वीच्या जन्मामध्ये ब्राह्मणाची स्त्री होती. एकदा ही रजस्वला झाली. बघा, ज्यावेळी ही रजस्वला झाली ना त्यावेळी आपण रजस्वला आहोत असे ती कोणास न कळवता घरातल्या भोजनादी वस्तूंना हिने स्पर्श केला. ते ही जिने हे जन्मात पाप केलं होतं ना त्यामुळे हे तिचं शरीर नित्य किड्यांनी व्याप्त होत आहे. ही मुलगी आहे ना रजस्वला संबंधीचा पापाने युक्त आहे, म्हणून हिची अवस्था तशी झाली आहे. आणि या रजस्वला स्त्री तीन दिवस अपवित्र असते, चौथ्या दिवशी ती शुद्ध होत असते. बघा, त्या ऋषीनं त्या आपल्या पत्नीस सांगितलं, या मुलीनं त्याच जन्मी दुसरी वाईट गोष्ट केली. हिने मैत्रिणींच्या संगतीनं ऋषी पंचमीचे व्रत अवलोकन करून त्या व्रताचा अपमान केला आहे. त्या दोषे करून सांप्रत हिचे शरीर किड्यांच्या राशींसारखं होत आहे.
परंतु या व्रतावलोकनाच्या पुण्यानंच हिला ब्राह्मण कुळामध्ये जन्म उत्तम प्राप्त झाला आहे. या उत्तंक ऋषीचं भाषण ऐकून त्यांची पत्नी म्हणाली, महाराज, ज्या या व्रताच्या केवळ दर्शनामात्रानेही तुमच्यासारख्या ब्रह्म बर ब्रह्मवर्चस्वी अशा ब्राह्मणाच्या निर्मळ कुळामध्ये जन्म प्राप्त होतो व ज्याच्या अपमानाच्या योगाने मध्यरात्री देहाचे कृमिराशी होतात, असे महान आश्चर्यकारक ते व्रत आहे ना, ते हे आहे. त्या व्रताविषयी मला कृपा करून तुम्ही नक्की सांगा. आपल्या स्त्रीचा हा प्रश्न ऐकून उत्तंक ऋषी म्हणाले, सुशीले, हे rushi panchami vrat आहे ना, हे सर्वत्र उत्तम व्रत आहे. या सर्व व्रतांमध्ये उत्तम आणि श्रेष्ठ व्रत मानलं जातं. या व्रताने या व्रताचं आचरण केल्यानं मनुष्य रोज संपर्कजन्य दोषांपासून तात्काळ मुक्त होतो. या व्रताचं आचरण करणारी स्त्री असते ना, ती आध्यात्मिक, आदित्य दैविक आणि आधिभौतिक अशा विविध दुःखांपासून मुक्त होते. त्या स्त्रीचं सर्व प्रकारे कल्याण होतं. सर्व संपत्ती प्राप्त होऊन तिला कोणत्याही प्रकारची आपत्ती होत नाही. आणि हा हे व्रत आहे ना, ते भाद्रपद महिन्यामध्ये शुक्लपक्ष पंचमी दिनी नदी, सरोवर किंवा तलाव यामध्ये यथाविधी स्नान करून या व्रताचा नियम करून नंतर नित्यकर्म आटपून मंडपामध्ये आसनावर ऋषींनी स्थापन करून ही पूजा करावी. त्यानंतर भक्तिपूर्वक पंचामृतांनी स्नान करावं. चंदन, सुगंधी मिश्रित गंध ऋषीस अर्पण करावे. ही नाना प्रकारची सुगंधे पुष्प व्हावी. धूप दीप अर्पण करावं. उत्तम वस्त्रे आणि यज्ञोपती अर्पावी आणि हा नैवेद्य समर्पित करावा आणि हा मंत्र म्हणावा. कश्यपोत्री भरद्वाजो विश्वमित्रोथ गौतम जमदग्निवर्षिष्ठ्वश्वसप्तते ऋषयस्मृता गृहन्त्वध्ययमया दत्त तुष्टा भवन्तु समपे सदा. आणि नंतर हा मंत्र म्हटल्याच्या नंतर कश्यप, अत्री, भरद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी आणि वशिष्ठ हे सात ऋषी मी दिलेले हे अर्घ आहे ना, ते ग्रहण करोत आणि सर्व कळ माझ्यावर संतुष्ट राहोत. या मंत्राने चांगल्या शुभ फळांनी युक्त असे अर्घ्य देऊन ऋषी पंचमी कथा पठण आणि श्रवण करावी. नंतर नाना प्रकारच्या शाकांचा उपहार करावा आणि ऋषी पंचमी दिनी सर्व काळ ऋषींचं ध्यान करीत या व्रताचं राहावं, या व्रताचं पूर्ण पालन करावं.
ऋषीपंचमी हे चांगले व्रत जो आचरण करेल ना त्याला सर्व तीर्थामध्ये स्नान केल्याचं पुण्यफळ लाभेल, ते पुण्यफळ प्राप्त होईल. आणि सर्व दान केल्यामुळं जे पुण्य प्राप्त होतं ना ते सर्व एका या व्रताचरणानं प्राप्त होत असतं. जी स्त्री हे rushi panchami vrat करते ती सर्व सुख भोगणारी होते, उत्तम प्रकारच्या रूप सौंदर्यानं युक्त होते. पुढे ब्रह्मदेव म्हणाले, राजा सीताच्च हे व्रत आहे ना ते पूर्वी उत्तंक ऋषीने आपल्या स्त्रीस सांगितलं, ते मी तुला सांगितलं. हे व्रत आहे ना सर्व व्रतांमध्ये श्रेष्ठ आहे आणि हे अवश्यमेव आचरावं आणि म्हणजे सर्व पापांचा नाश होईल. आता इथे आपण पाहिलं की ही ऋषी पंचमीची ही व्रतकथा नक्की ऋषी पंचमी का साजरी केली जाते आणि ती ऋषी पंचमी कोणी साजरी केली पाहिजे आणि कोणी करू नये, या सर्व प्रश्नांची उत्तरं आहेत ना ती तुम्हाला या निरूपणामध्ये मिळाली आहे. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, एकीकडे आपण प्रत्येक स्त्री ऋषी पंचमी हे व्रत करते, कारण त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे बघा, मागील जन्मी नाहीतर मागील काही काळामध्ये आपण ज्या काही चुका केलेल्या आहेत ना, मासिक धर्मामध्ये ज्या काही चुका केलेल्या असतील त्यांचं एक प्रायचित्त म्हणून त्यातून आपल्याला सुटका मिळावी म्हणून हे व्रत करत असते. पण प्रश्न राहिला इथे असा की आजचा जर या पूर्ण कलियुगाचा किंवा विश्वाचा जर विचार केला ना तर स्त्रियांवरच्या अत्याचार, स्त्रियांना दिली जाणारी वागणूक कितपत योग्य आहे, कितपत अयोग्य आहे, कुठेतरी यासुद्धा गोष्टीचा विचार केला पाहिजे. आपण नुसते भक्ती भक्ती करून हे नुसती भक्ती व्रत वैकल्य करून जमणार नाही, कारण आजच्या काळाची गरज आहे प्रत्येक स्त्रीनं कणखर राहायला हवं. समर्थांनी सांगितलंच आहे ना, आपण व्रत वैकल्य भरपूर गोष्टी करत असतो. प्रत्येक सणाला आपले उपवास असतात, प्रत्येक सणाला प्रत्येक बघा आठवड्याला आपले वार ठरलेले असतात. आपण मांसाहारी खात नाही, आपण शाकाहारी खातो, निरंकार उपवास करतो, तरीसुद्धा आतापर्यंत तुमच्या जीवनामध्ये काही बदल झालेला आहे का? कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा. कारण का होत नाही त्याचं एकमेव कारण आपण कर्मामध्ये मात्र कधीच राहत नाही, पण व्रत वैकल्य उपवास मात्र नेहमी करत असतो. कारण का? कारण आपल्याला वाटत असतं आपल्या संपत्तीमध्ये वाढ व्हावी, आपल्या जीवनामध्ये सुख समाधान यावं. पण समर्थांनी सांगितलेलं आहे, जेव्हा तुमची कर्म श्रेष्ठ होतील ना तेव्हाच्या गोष्टी समाधानी होणार आहेत, तेव्हाच तुमच्या जीवनामध्ये सुख येणार आहे, नाहीतर तसं येईल का?
कधीच येणार नाही. म्हणून आजची स्त्री आहे ना, बघा असं म्हणतात की आजची स्त्री रोज कामावर जाते, जॉबवर जाते आणि ते सर्व सांभाळून मुलाबाळांना सुद्धा सांभाळते. म्हणजे आजची स्त्री आहे ना एवढी कणखर झाली आहे, तरीसुद्धा या बलात्कारासारख्या या घटना घडतात तरी का? बघा कधीतरी या गोष्टीचा विचार करायला हवा. आणि जोपर्यंत ही स्त्री आहे ना स्वतः निर्णय क्षमता घेत नाही, निर्णय घेत नाही ना, तोपर्यंत हे असेच अत्याचार होत राहतील. म्हणून ज्याप्रमाणे या मनाला भक्तिमार्गाची गरज आहे ना, त्याप्रमाणे या शरीराला व्यायामाची सुद्धा गरज आहे, या मनाला चांगल्या विचारांची सुद्धा गरज आहे. आणि हे कधी होईल? जेव्हा ही स्त्री आहे ना, एखादा पुरुष जरी तिच्या समोर आला ना तरीही त्याला त्याच्याशी पूर्ण आत्मीय भावनेनं या संकटाला तोंड देण्यासाठी उभी राहील. पण हे कधी होईल? जेव्हा ही स्त्री, कारण ही स्त्री आहे ना, ही महालक्ष्मीचा अवतार आहे. तिने नवे नवे तर भगवान शंकरांना सुद्धा खाली पाडलं होतं ना. म्हणून ही स्त्री आहे ना ती कधीच कमी नव्हती, ती महालक्ष्मीचा अवतार आहे. बघा ही दुर्गेचा अवतार आहे, तिला कधीच कोणी कमी समजू नका. आणि जो कमी समजतो ना त्याला लगेच त्याच ठिकाणी त्याला जबाब द्या. नाहीतर कधी कधी होतं काय, आपण कधी कधी भक्ती मार्गामध्ये एवढे बुडून जातो ना, तर कधी कधी आपण एवढं बघा शांत होऊन जातो ना, समोरच्याने चुकी जरी केली ना तरी आपण त्याच्यावर लक्ष देत नाही. पण कधी कधी हे चुकीचं सुद्धा असतं. जर आपल्याला जर त्रास होत असेल ना तर नक्कीच आपण आपल्या आईवडिलांना सांगायला हवं. कारण आजची मुलं आहेत ना, आजच्या मुली आहेत, त्या लवकर या गोष्टी आईवडिलांना सांगत नाही. नाहीतर आपल्या घरामध्ये जे कोणी वडीलधारी माणसं असतील ना, आपल्यावर जर अत्याचार होत असेल तर या अत्याचाराला तुम्ही वेगवेगळ्या प्रमाणे वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या घरी लगेच सांगायला हवं, तरच या गोष्टी थांबतील. नाहीतर तुम्ही मनातल्या मनामध्ये या गोष्टी ठेवल्या ना तर कधीच या अत्याचारसुद्धा थांबणार नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे, जरी आजची स्त्री भक्ती मार्गामध्ये असली तरी तिने कणखर असायला हवं. समर्थांनी सांगितलेलं आहे, या भक्ती मार्गामध्ये या मनाला समाधान मिळत असतं, हे शंभर टक्के खरं आहे. पण तितकंच हे सुद्धा खरं आहे की आजची स्त्री आहे ना, हिने कणखर असायला हवं. कारण तिच्या बाह्यरंगाचं काय, जेव्हा एखादी स्त्री एकटी बाहेर पडते ना, बघा एवढं भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे की एखाद्या अंधाऱ्या रात्रीमध्ये ती एकटी बाहेर पडणं खूप कठीण झालं आहे. कारण का? कारण पूर्वीच्या काळामध्ये हा रावणरूपी राक्षस होता आणि हाच राक्षस या कलियुगामध्ये सुद्धा आलेला आहे. पण याला जर आपण पायबंद करायचा असेल ना तर त्याला एक उपाय आहे की आपण जेव्हा सक्षम असो ना तेव्हा आपल्याला कुणाचीही गरज नसते. म्हणून तुमच्यावर जर अत्याचार होत असतील ना तर लगेच तुम्ही त्यावर ॲक्शन घ्यायला पाहिजे, म्हणजे त्यावर लगेच बोलायला पाहिजे. पण आजची स्त्री जर प्रत्येक स्त्रीनं ठरवलं की मी अत्याचार सहन करणार नाही तर तुमच्यावर कधीच अत्याचार होणार नाही. कारण जेव जोपर्यंत जेव्हा जेव्हा तुम्ही स्वतःवर झालेले अत्याचार सहन कराल ना तेवढे ते अत्याचार नक्कीच वाढत जाणार. म्हणून त्यांना जर संपवायचं असेल ना, या अज्ञानरूपी अहंकाराला जर समोरच्या रावणाला संपवायचं असेल ना तर हे ब्रह्मरूपी शरीर, तर हे श्रीरामरूपी शरीर आहे ना, ते बघा युद्धामध्ये उतरावं लागेल. युद्धामध्ये उतरावणं म्हणजे काय? म्हणजे कुणीही आपल्यावर अत्याचार करत असेल तर ते अजिबात सहन करू नका. समर्थांनी सांगितलेलं आहे की आताचे हे व्रत, वैकल्य, उपवास असे दरवर्षी हे सण आहेत ना ते येतच जातात, पण आपल्या मुलांवरचे अत्याचार कधी थांबले आहेत का? कधी तुम्ही पाहिले का या माझ्या मुलावरचे अत्याचार, माझ्या मुलीवरचे अत्याचार थांबले? या विश्वामध्ये जे आपण कंटिन्यू आपण उपवास करत असतो, हे व्रत वैकल्य करत असतो, पण या जगामध्ये या अत्याचार थांबल्याचं कधी तुम्ही ऐकलं आहे का? का ऐकलं नाही बरं? कारण आपण तसे वागत आहोत. आपलं जेव्हा भक्ती मार्गामध्ये मन समाधानी होतं ना, पण या शरीराला व्यायामाची गरज आहे, या शरीराला संस्काराची गरज आहे, सक्षम ताकदीची गरज आहे. जेव्हा आपली मुलं आहेत ना स्वतः खंबीर उभी राहतील ना, कोणाचाही अत्याचार सहन करणार नाही, तेव्हा या रावणाला, राक्षसरूपी रावणाला आपण नक्कीच धडा शिकवू. म्हणून आपली मुलं आहेत ना शाळेमध्ये जातात, हायस्कूलमध्ये जातात, कॉलेजमध्ये जातात, त्यावेळी आपण आईवडिलांनी एक काम करायला हवं. आपली मुलं मुली आहेत ना ती कोणत्या पद्धतीनं जातात, त्यांची संगत कुणाशी आहे, कॉलेजमध्ये गेल्यानंतर कुणाशी बोलतात, बघा सरांशी, आपल्या शिक्षकांशी वेगवेगळ्या पद्धतीनं आपण संपर्क करायला हवा. पण आपण काय करतो बरं? कारण आत्ताचे आईवडील आहेत ना एवढे स्वतःला बिजी समजतात ना की त्यांचा मुलांवर अजिबात विश्वास तर नाहीच आणि लक्षसुद्धा नाही. कारण का? कारण त्याला पैसा हवा असतो. पण या पैशाच्या नादामध्ये आपली गोंडस मुळं आपण हरवून बसलो. कारण का? कारण आपली मुलं आहेत ना आपण दुसऱ्याच्या ताब्यात देऊन टाकतो आणि आपण मोकळे होतो. कारण का? त्याला दुसरं एक उत्तर आपण म्हणतो की मला मुलांच्या भविष्यासाठी पैसे कमवायचे आहेत, पण मुलांवर जर संस्कारच नसतील, आपली मुलं दुसऱ्यांच्या ताब्यामध्ये असतील तर तो पैसा नंतर काय करणार आहे? जेव्हा मुलांवर अत्याचार होतात, जेव्हा मुलींवर अत्याचार होतात, झाल्यानंतर काही फायदा आहे का? पण ज जे न होतील ना याचं स्वरूप आपण पाहायला हवं. ज्या पद्धतीनं आजचा आजच्या या भारत देशामध्ये पूर्ण ही संकटं निर्माण झालेली आहेत ना, या अत्याचार चालू झाले आहेत, यांना जर संपवायचे असतील ना तर प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांवर लक्ष ठेवायला हवं. आपली मुलं काय करतात, आपली मुलं आपण कोणाच्या ताब्यामध्ये देतो, या सर्व गोष्टींवर जेव्हा प्रत्येक आईवडील आहेत ना ते लक्ष देतील तेव्हा नक्कीच हे अत्याचार थांबले जातील. म्हणून एक वेळेला भक्तिमार्ग कमी करा, पण आपल्या मुलांवर लक्ष द्या. जिथे संस्कार असतील ना तिथे सर्व काही शक्य होईल. jay jay raghuvir samarth.